बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दतियांपी ओकास वंदामि भन्ते द्वारदयेन कत्तम सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवा कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो स भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना सिक्खापदं शिक्षापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम धातु धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके चूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमा वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये निषिनो वस भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमे हे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा, बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बधा थि मे आयं बुद्धोमे मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशुवरुत्तमं बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम किञ्चित् लोके विज्यति विविधापथु रथनं बुद्धसमानर्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पच्यतंग वेदी धम्मं विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं जी रत्नं लोके विज्जति विविधापथु धम्म समानं थी तस्मा स्वत्ति अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्क्तिविधोत्तमं सङ्गेयो फलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यं लोके विज्यति विविधापथु रथनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्धो वरदखिनीयो सन्तिन्द्रियो शब्दमलपहनियो गुणैहिनेखि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम्म सङ्घं पूजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान शास्त्र ज्ञानसत्तसंगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा करा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वातसज्ञा शरण शरणधम्मासमी शरण संघासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत भिक्खू आणि शिष्टाचाराचे नियम भिक्खूचे वर्तन चांगले असावे त्यांची चलन चालणूक इतरांना आदर्शवत वाटेल अशी असावी यासाठी भगवंतांनी शिष्टाचाराने अनेक नियम केले आहेत शिष्टाचाराच्या नियमांना शेखीय धम्म अशी संज्ञा असून त्यांची संख्या एकंदर पंचाहत्तर आहे भिक्खू आणि दोषपरीक्षा कसे वागायचे आणि कसे वागायचे नाही यासंबंधीचे नियम केवळ औपचारिक नव्हेत त्यांना कायद्याचे त्यांना काढायचे स्वरूप असून त्यात आरोप ठेवणे न्यायपरीक्षा आणि शिक्षा यांचा अंतर्भाव होई योग्य रीतीने नियोजलेल्या न्यायमंडळाशिवाय भिक्खूला शिक्षा करता येत नसे हे न्यायमंडळ ज्या ठिकाणी भिक्खूच्या हातून अपराध घडला त्या ठिकाणी राहणाऱ्या भिक्खूंचे बनवलेले असे न्यायमंडळासाठी लागणारी भिक्खूंची आवश्यक संख्या उपस्थित असल्याशिवाय भिक्खूंची न्यायपरीक्षा होत नसे आरोप निश्चित असल्याशिवाय कोणत्याही न्यायपरीक्षेला कायदेशीर स्वरूप येत नसे कोणतेही न्यायपरीक्षा आरोपीच्या अनुउपस्थित केल्यास तिला कायदेशीर स्वरूप येत नसे आरोपीला स्वतःच्या बचावाची पूर्ण संधी दिली नसल्यास कोणतीही न्यायपरीक्षा कायदेशीर मानली जात नसे ज्याच्यावरील आरोप सिद्ध झाले आहे त्या भिक्कूला खालीलप्रमाणे शिक्षा देण्यात येत तर्जनीय कर्म ताकीद देऊन सोडणे नियस्स कर्म वेडा म्हणून जाहीर करणे प्रवार्जनीय कर्म संघातून हकालपट्टी करणे उत्क्षेपणीय कर्म बहिष्कार टाकणे परिवास कर्म विहारातून बाहेर घालविणे विहारातून बाहेर घालविल्यावर कर्माचा उपयोग करत येत असे अभान कर्म म्हणजे संघाचे रद्द केलेले सभासदत्व परत देणे अभान कर्म हे विहारातून बाहेर घातल्यानंतर भिक्खूने आपली वागणूक नीट ठेवून संघाचे समाधान केले आणि संघाने क्षमा केली तरच ते दिले जात असे भिक्खू आणि अपराध स्वीकृती भिक्खू संघाविषयी जी अगदी नवीन आणि अपूर्व अशी संख्या भगवंतांनी निर्मिली ती म्हणजे उपोसय अथवा हातून घडलेल्या अपराधी स्वीकृती ही संख्या होय अपराध किंवा दोष यासंबंधी केलेल्या नियमाचे परिपालन करावयाला लावणे शक्य आहे हे, हे भगवंतांच्या लक्षात आले होते परंतु ज्यांचे उल्लंघन झाले असा दोष अथवा अपराध घडत नसेल असेही काही प्रतिबंध भगवंतांनी घालून दिले होते त्यांच्या मते प्रतिबंधांचा शीलनिर्मिती आणि शील, शील संवर्धन अतिशय दाट संबंध असल्यामुळे त्यांच्यापैकी परिपालन करणे अपराधासंबंधीच्या नियमाच्या परिपालना इतकेच आवश्यक आहे परंतु या प्रतिबंधाचे रीतीने परिपालन, परिपालन करण्याचा मार्ग त्यांना आढळेना म्हणून त्यांनी लोकांसमोर या प्रतिबंधाच्या उल्लंघाची उघड कबुली देणे हा उपोसयाचा प्रकार शोधून काढला हा प्रकार म्हणजे भिक्खूची सदसद्विवेक बुद्धी संघटित करून वाममार्गी त्याचे पालन न पडेल अशी काळजी घेणारी शक्ती निर्माण करणे उपोसय अथवा अपराधाची कबुली देणे हे पतिमोख्य या भिक्खू नियमाच्या उल्लंघनापुरते मर्यादित होते उपोसथासाठी त्या त्या ठिकाणच्या भिक्खूंची सभा भरवावी लागे दर पंधरवाड्यात अशा तीन सभा भरविल्या जात पहिली चतुर्दशी दुसरी पंचमीला आणि तिसरी अष्टमीला त्या दिवशी भिक्खूला उपवास करावा लागे म्हणूनच कबुलीच्या दिवसाला उपोसत म्हणतात सभेत एक भिक्खू पतिमोख्यातील एक एक प्रतिबंध म्हणजेच नियम वाचून दाखवी आणि उपस्थित भिक्खूंना उद्देशून तो म्हणे तुम्ही स्तब्ध आहात यावर तुमच्यापैकी कोणीही या, या प्रतिबंधाने उल्लंघन केलेले नाही असे मी ग्रहीत धरतो हे वाक्य त्रिवार उच्चारून तो मग पुढल्या प्रतिबंधाकडे वळे अशा तऱ्हेची उपोसताची सभा भिक्कुनी संघातही होई प्रतिबंध उल्लंघाची कबुली दिल्यास पुढे आरोप ठेवून न्यायपरीक्षा चाले अपराध घडला असूनही एखाद्या भिक्कूने ती कबूल केली नाही तर त्याला ते अपराध करणारा ज्या भिक्कूने पाहिले असेल त्या भिक्कूने तो सभेत सांगावयाचा असे झाल्यावर मग अपराधी भिक्खूवर आरोप ठेवून त्याच्या न्यायपरीक्षेला सुरुवात होई बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात सब पापस अकरण कुशल सौप सचित्त सचित परियोदपनंग बुद्धान शासनंग धम्मं चरे सुचरितंग न चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं मिच नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पीसुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो यो धम्म न पमजति नथि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्च होतु मे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि